प्रसिद्ध गझलकारा प्र Pratibha Saraph यांची आई कमळ सुगंधी शीर्षक असलेली गझल सादर करीत आहे प्रियदर्शिनी नाबर. आई कमळ सुगंधी चिखलात डोलणारे, आई कमळ सुगंधी चिखलात डोलणारे, अन पाकळ्यात त्याच्या मी बाळ रांगणारे. होते अबोल चाफा जाई जुई कधी ती, होते अबोल चाफा जाई जुई कधी ती, गंधाळल्या फुलांचे नाते सुखावणारे. कोणी दुखावले तर सांगे नसल जीवाचा, कोणी दुखावले तर सांगे नसल जीवाचा, मौनात पार करते ती दुःख झोंबणारे. भासे कुशीत निजते मी रोज गे थकुनी, भासे खुशीत निजते मी रोज गे थकुनी, उबदार स्पर्श स्मरते स्वप्नात धाडणारे. का दृष्ट काढते ती अन तीट लावते मज, का दृष्ट काढते ती अन तीट लावते मज, ना राहिले निरागस मी बाळ हासणारे. ममता कुठून ओली भरली तिच्यात कोणी, ममता कुठून ओली भरली तिच्यात कुठुनी, अविरत नदीतुनी ती जगणेच वाहणारे. असतेस तूच सोबत वाटे मला सदा गे, असतेस तूच सोबत वाटे मला सदा गे, करतेस दूर काटे वाटेत बोचणारे. आई तुझ्यात लखलख सामावलेत तारे, आई तुझ्यात लखलख सामावलेत तारे, दावी प्रकाश रस्ते नैराश भेदणारे. वृंदावनात तुळशी शोभे तशीच आई, वृंदावनात तुळशी शोभे तशीच आई, दारी सदैव डोळे ते वाट पाहणारे, दारी सदैव डोळे ते वाट पाहणारे.